नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चॅनल खूप दिवस झालं बंद होतो, चॅनलला ऑनलाईन आलेलो नव्हतो, तर आजपासून नियमितपणाने ऑनलाईन चॅनलला येणार आहे आणि आजपासून आपली गणिताची सिरीज चालू झालेली आहे गणित बुद्धिमत्तेची. तर आपण नियमितपणाने गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ पाहत राहा, त्यासोबत मराठीचे सुद्धा व्हिडिओ येणार आहेत, त्यासोबतच GSचे असतील, चालू घडामोडीचे असतील, सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहेत. जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. मग या ठिकाणी आता नोकरी जर करायची असेल तर गणित आणि बुद्धिमत्ता यावंच लागते, त्यामुळे मी स्वतः ऑनलाईन प्लॅटफॉर्मला आता उतरलेलो आहे. आणि गणित तुम्हाला असं चुटकी सिरीज सोडवता आलं पाहिजे. कसं चुटकी सिरीज, कारण का नोकरी करायची असेल तर गणित यावं लागते. मग गणितामध्ये मी आज सगळ्यासाठी सोपा आणि एक छोटासा टॉपिक घेऊन आलेलो आहे, गणित बुद्धिमत्तेमध्ये काळ काम वेग. त्या काळ काम वेगामध्ये कशी गणितं पडतात आणि ती कशी सोडवायची असतात ती बघा तुम्ही. मग गणित तुम्हाला एक दिलेलं आहे आणि प्रत्येक गणित जे आहे पोलीस भरतीसाठी पडलेलं आहे, का इतर परीक्षेला सुद्धा येऊ शकतं. मग या ठिकाणी गणितामध्ये काय म्हटलेलं आहे, अ हा एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतो, ओ हा एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, तेच काम ब ला 24 दिवस लागतात पूर्ण करायला. ओ हा एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतो, तेच काम ब ला 24 दिवस लागतात पूर्ण करण्यासाठी. तर काय म्हणते, दोघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करणार आहे ती, एकदम सोपा प्रश्न दिलेला आहे. मग या ठिकाणी काम अगोदर स्वतंत्रपणे करणार होती, पण दोघं जण करायला लागली ती. मग या ठिकाणी अ हा किती दिवसात काम करणार आहे, 12 दिवसात, 12 दिवसामध्ये काम करणार आहे. आणि त्यानंतर तिथं ब ला काम करण्यासाठी किती दिवस लागणार आहे, तर 24 दिवस. किती दिवस, 24 दिवस. आणि गणितामध्ये काय म्हटलेलं आहे, दोघं मिळून किती दिवसात ते काम करणार आहे ती. जर दोघं जणांचं गणित आलं, दोघांचं वेगळं काम दिलं असेल, ते एकत्र काम जर करत असतील, एकदम सोपी पद्धत आहे. काळ काम योगाचं गणित येण्यासाठी तुम्हाला लसावी यावं लागेल. काय यावं लागेल, लसावी. मग आता ह्या ठिकाणी अ काम करणार आहे 12 दिवसामध्ये, ब काम करणार आहे 24 दिवसामध्ये. मग 12च्या पाड्यामध्ये तुम्हाला 24 दिसतंय, 12च्या पाड्यामध्ये 24 आलेलं आहे. आणि ज्यावेळेस एखादा पाडा आला असतो, एखादी संख्या पटीमध्ये आलेली असती, त्यावेळेस सगळ्यात मोठी जी संख्या असते ती संख्या जाती काय असती, लसावी असते. काय असती, लसावी असते. गोष्ट ध्यानात घ्या, 12च्या पाड्यामध्ये 24 आहे, 12 दोन्ही 24 होत आहे, म्हणजे मोठी संख्या काय असणार आहे, 100% लसावी असणार आहे. कारण का काळ काम योगाचं गणित लसावीनं सोडवणं खूप सोपं जातं. त्यामुळे या ठिकाणी आपण काय करूया, 12 आणि 24चा लसावी येतो, लसावी जर काढला तर किती येतो, 24 लसावी येतो. किती येतो, 24. आणि हा लसावी म्हणजे त्या दोघांचं मिळून काम असतंय. हा लसावी म्हणजे एकत्रित करायचं काय असतं, ते काम असतंय. मग या ठिकाणी 24 काम आहे, अ हा 12 दिवसामध्ये 24 काम करणार आहे आणि 24 ब ह्या ठिकाणी 24 दिवसामध्ये 24 काम करणार आहे. मग या ठिकाणी अ च दिवस आहे तर 12, 12 न ह्या ठिकाणी जर 24 ला भागलं तर ह्या ठिकाणी आपल्याला किती भेटतं, 12 दोन्ही 24. आणि ह्या ठिकाणी तिथं 2 जे आलेलं दिसतं ते प्रति दिवसाचं काम आहे. किती दिवसाचं, प्रतिदिन. ह्या ठिकाणी निघणारं काम जे असतं प्रत्येक दिवसाचं काम असतं.
करायचं काम आहे 24. अ न जर 2 दिवस काम जर केलं तर ह्या ठिकाणी 24 काम 12 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. म्हणून ह्या 12 न काय केलं, 24ला भागलं. नसले तर साईडला करायचं असं कोपऱ्यामध्ये 24 भागिले 12, 12 1 12, 12 2 24, म्हणजे इथं आलं 2. त्यानंतर काय म्हणलंय, ब काम किती दिवसात करणार आहे, 24 दिवसामध्ये. इथं लिहायचं 24 आणि ह्या ठिकाणी एकूण काम किती होतं तुमचं 24, आणि काम किती दिवसात करायचं आहे या ठिकाणी ब 24 दिवसात करतो, 24 1 24, 24 1 24. या ठिकाणी आलं 1, किती आलं 1. अ चं दररोजचं काम 2 आहे म्हणून तो 12 दिवसात काम करणार आहे, आणि ब चं दररोजचं एक काम आहे म्हणून तो 24 दिवसामध्ये काम करणार आहे. दोघं जण एकत्र काम करणार आहे, कशी एकत्र, म्हणून ह्या ठिकाणी जो प्रतिदिनाचं काम आलेलं आहे दोन्हीचं काय करा तुम्ही, जी किंमत आलेली आहे त्याची बेरीज करा, कारण एकत्र काम करणार आहे एकत्र. मग या ठिकाणी 2 आणि 1 किती झाला इथं 3 झाला 3. दोघा जणांनी एकत्र काम केल्यानंतर एका दिवसामध्ये काम किती होतं 3. काम किती करायचं आहे तुम्हाला 24. किती काम करायचं आहे 24. मग एकूण काम आहे 24 आणि त्याला भागिले किती करावं लागेल, दोघा जणांचं काम एका दिवसाचं किती आहे 3, 3 1 3, 3 8 24. मग या ठिकाणी येणारा भागाकार किती आहे 8, आणि तो भागाकार म्हणजे काय आहे दिवस. म्हणजे या प्रश्नाचं येणारं उत्तर किती येणार आहे इथं 8 येणार. दोघांनी जर एकत्र काम केलं तर ते काम 8 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. मग काळ काम वेगाचं गणित सोडवत असताना लसावी पद्धत वापरणं खूप गरजेचं आहे, कारण ते एकदम सोपी गणित असतात लसावी पद्धती. दुसऱ्या पद्धतीने सोडवायला गेलो तर ह्या ठिकाणी तुम्हाला ते गणित कसं जाणार आहे सोडवायला जड जाणार आहे. मग दुसरी पद्धत आहे, जर दोन माणसं जर दिली असतील तर अ हा 12 दिवसामध्ये करतो आणि या ठिकाणी ब हा 24 दिवसामध्ये काम करतो. तर या ठिकाणी करत असताना ए गुणिले बी, ए गुणिले बी आणि छेदामध्ये ए अधिक बी, ए गुणिले बी आणि छेदामध्ये ए अधिक बी. या ठिकाणी अ चं काम आहे 12 दिवस आणि गुणिले ब चं काम आहे 24 दिवस आणि छेदामध्ये अ चं काम होतं 12 अधिक ह्या ठिकाणी बी चं काम आहे 24. मग हे काय करायची बेरीज करायची, वरी गुणाकार करायचा, गुणाकाराला गुणाकार 12 गुणिले 24 आणि छेदामध्ये 12 आणि 24 किती झालं 36 झालं. या ठिकाणी 12 1 12, 12 2 24 आणि 12 त्रिक 36, त्यांना 3 1 3 आणि 3 8 24. मग या ठिकाणी भाग गेला तर या ठिकाणी भाग गेल्यानंतर किती उरतोय 8, आणि ते 8 म्हणजे काय आहे 8 दिवस. जर दोन व्यक्तीचं काम दिलं असलं तर ए गुणिले बी करा आणि ए अधिक बी करा, लसावी पद्धतीने सोडवा नाहीतर ह्या पद्धतीने सोडवा, ए गुणिले बी आणि छेदामध्ये ए अधिक बी. लागली दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. या ठिकाणी बघा दुसरं गणित तुम्हाला दिलेलं आहे असं, दुसरं गणित दिलेलं आहे आणि ते थोडंसं बदल असणार आहे इथं. मग त्या बदल गणिताचा विचार जर केला या ठिकाणी तर ते गणित बघा काय म्हणतंय. ते गणित असं आहे या ठिकाणी, अ हा एक काम 20 दिवसामध्ये पूर्ण करतो, त्यानंतर ब हा तेच काम 30 दिवसामध्ये पूर्ण करतो. त्यानंतर ह्या ठिकाणी गणित देत असताना असं दिलेलं आहे, अ ब, अ आहे ब आहे आणि या ठिकाणी क मिळून ते काम 6 दिवसामध्ये पूर्ण करतात. अ हा एक काम किती दिवसात करतो म्हणलंय? 20 दिवसामध्ये. ब किती दिवसामध्ये म्हणलंय? 30 दिवसामध्ये. आणि या ठिकाणी काय म्हणलंय? अ ब क, या ठिकाणी अ ब आणि क मिळून हे काम 6 दिवसामध्ये पूर्ण करतात. किती दिवसामध्ये? 6 दिवसामध्ये पूर्ण करतात. मग या ठिकाणी अ 20 दिवसात काम करणार आहे, बी 30 दिवसात काम करणार आहे, अ ब क मिळून 6 दिवसामध्ये काम करणार आहे. मग या तीन माणसाचं काम जे आहे, तीन माणसाचं काम दिलेलं आहे. मग या तिन्ही माणसाचं कामाचा लसावी काढायचा, पण इथं तुम्हाला क चं काम दिलेलं नाही, तर प्रश्न विचारलेला आहे तिथं तुम्हाला क हा ते काम एकटा किती दिवसामध्ये पूर्ण करेल, किती दिवसामध्ये, क चं काम दिलेलं नाही. मग या ठिकाणी 20, 30 आणि 6, कारण 6 हे 6 दिवसामध्ये अ ब क काम करतात, त्याचा लसावी काढावा लागेल. मग 20, 30 आणि 6चा लसावी जर काढला तर 60 येतो. 60 किती येतो? 60 येतो. कारण का ह्या ठिकाणी 30ची दुप्पट 60 येते. ह्या 20 न 60ला भाग जातो, 30 न सुद्धा 60ला भाग जातो, 6 न 60ला भाग जातो. मग या ठिकाणी हे 60 जे असतं, हे 60 तुम्हाला लसावी भेटला आणि हा लसावी म्हणजे काय असतं, ते एकूण काम असतं. काय असतं? एकूण काम असतं. मग एकूण काम मिळाल्यानंतर अ चं दररोजचं काम म्हणजे ह्या ठिकाणी निघणारं काम किती आहे? प्रतिदिन काम आहे. काय आहे? इथलं काम असतं प्रतिदिन. मग ह्या ठिकाणी ह्या 60ला ह्या 20 न भागायचं. ह्या 60ला जर 20 न भागलं तर ह्या ठिकाणी इथं किती येतं? 20 त्रिक 60. म्हणजे अ न दररोज 3 काम जर केलं तर ते काम 20 दिवसामध्ये संपणार आहे. त्यानंतर इथं दिलेलं आहे तुम्हाला ब 30 दिवसात काम करणार आहे. ह्या 30 न ह्या 60ला भागायचं, 30 दोन्ही 60 येतंय, 30 दोन्ही 60 येतंय. मग या ठिकाणी ब न दररोज 2 काम जर केलं तर ते काम 30 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. आणि अ ब क ने अ ब क हे 6 दिवसामध्ये काम पूर्ण करतात, पण काम करायचं आहे तुम्हाला किती दिवस? 60. काम करायचं किती आहे तुम्हाला? 60 काम करायचं आहे आणि हे 6 दिवसामध्ये संपणार आहे. मग या ठिकाणी या 6 न जर 60ला भागलं तर या ठिकाणी येतं किती? 10 येतं. म्हणजे अ ब क ह्यांचं प्रति दिवसाचं काम किती आहे? 10. ब चं काम एका दिवसाचं किती आहे? 2. अ चं काम किती दिसतंय? 3 काम दिसतंय. पण प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला, एकटा क ते काम किती दिवसात पूर्ण करणार आहे?
मग लसाई पद्धतीने सोडवत असताना ह्या ठिकाणी बघा, सगळ्यात महत्त्वाचं अ चं काम आणि ब चं काम, अ चं काम आणि ब चं काम. पण सर्वात प्रथम इथं लिहितो ए अधिक बी अधिक सी, ए अधिक बी अधिक सी, म्हणजे अ ब आणि क च एका दिवसाचं काम येणार आहे किती? 10 येणार आहे. किती येणार आहे? 10. मग या ठिकाणी तुम्हाला अ चं काम किती दिलंय? एका दिवसाचं 3 आहे. त्यानंतर ब चं एक दिवसाचं काम किती आहे? 2 आहे. आणि काढायचं किती आहे तुम्हाला? सी चं काढायचं, बरोबर 10. मग या ठिकाणी 3 आणि 2 5 आलं आणि अधिक तुमचा काय आला? सी आला, बरोबर काय आलं? 10 आलं. मग या ठिकाणी सी बरोबर या ठिकाणी 10ला 10, मग इथलं अधिक होतं, जर ते उजवीकडे गेलं तर वजा 5 होणार आहे. मग ह्या ठिकाणी किती येणार आहे? सी बरोबर किती येणार आहे? 5 येणार आहे. सी बरोबर किती येणार आहे? 5. पण तुम्हाला काम किती करायचं आहे? 60. पण सी दररोज काम किती करतो? 5 काम. किती काम करतो? 5. मग ह्या ठिकाणी एकूण काम आहे 60, एकूण काम आहे 60 आणि सीचं एक दिवसाचं काम किती आहे? 5 आहे, 5. मग या 5 न 60ला भागा, 5 1 5, उरला 1, पुढला 0 आणि 5 2 10. म्हणजे सीला ते काम करण्यासाठी किती दिवस लागणार आहे? तर 12 दिवस. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर येणार आहे. पर्याय क्रमांक 2. लसाई पद्धतीनं गणित सोडवायचं एकदम सोपी पद्धत आहे. कुणाचंही काम असू द्या, अचं काम असू द्या, बचं असू द्या, 3 माणसं देऊ द्या, किती पण माणसं देऊ द्या, काम सोडवायचं असताना लसाई पद्धतीने सोडवायचं. एकदम चुटकीसरीच गणित आलं पाहिजे. हे दुसरं गणित आहे एकदम सोपं. त्यानंतर पुढच्या गणिताकडे जाऊ. आता इथं गणित दिलेलं आहे, हे गणित पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल, हे गणित पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईलच ते गणित कसं दिलेलं आहे ते. मग आता या गणिताकडे जर पाहिलं तर 13 मजूर 8 दिवसामध्ये 1300 खेळणी बनवतात. तर ह्या ठिकाणी 8 मजूर 5 दिवसामध्ये किती खेळणी बनवतील? बरोबर ना, एक सांगतो, काम कुठं व्यस्त करायचं हे ज्याला कळतंय त्याला काळ काम योगाचं गणित कळत असतंय, आणि ज्याला व्यस्त काम कळत नाही कुठं लिहायचं त्याला गणित सुटत नाही. आता गणितामध्ये प्रश्नात तेच काम आलंय का? आलेलं नाही, कारण काम करणारे मजूर वेगळं येतं, दिवस वेगळं येतं आणि काम वेगळं आहे. आणि जर ह्या ठिकाणी काळ काम योगाच्या गणितामध्ये काम जर वेगळं असलं तर काम काय करायचं असतं? व्यस्त करायचं असतं. मग आता ह्या ठिकाणी बघा, पहिले मजूर दिले तर पहिले मजूर किती दिले तर तुम्हाला इथं 13. मग ह्या ठिकाणी दिवस किती दिले तर पोरांनो तुम्हाला ह्या ठिकाणी 8 दिले तर काम किती करायचंय? ह्या ठिकाणी काम करायचंय पोरांनो तुम्हाला 1300 खेळणी बनवायची ती, 1300 खेळणी, 1300 खेळणी बनवायची. पण ह्या ठिकाणी दुसरीकडे काय दिलंय तुम्हाला? दुसरीकडे देत असताना 8 मजूर दिले तर 8 मजूर दिलेलं आहे तर.
दुसरीकडे तुम्हाला 8 मजूर दिलेलं आहेत. मग हे 8 मजूर जे आहेत, 8 मजूर दिले तर आणि 5 दिवसामध्ये ते किती खेळणी बनवतात दिली ती. या ठिकाणी तुम्हाला काय काढायचं आहे, काम काढायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट ध्यानात ठेवा, काळ काम योगाच्या गणितामध्ये काम जर वेगळं असलं तर काम व्यस्त करायचं असतं. मग या ठिकाणी मजूर दिलेलं आहे तर मजुराला मानतो मी मजूर. मजूर म्हणजे काय, माणसंच असतात ना ती कामाला आलेली. मजूरच म्हणजे काय असते, ती माणसं आलेली असते ती कामाला. मग या मजुराला काय केलं मी, माणसं म्हणलं, माणसं म्हणजे मॅन झालं. त्यानंतर दिवस, दिवस आपण त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो, डे म्हणतो पोरांनो, डे कुठला डे आहे. आणि काम, कामाला काय म्हणतो इंग्लिशमध्ये आपण, कामाला काय म्हणतो, वर्क म्हणतो. काय म्हणतो रे बाबा, वर्क. मग ह्या ठिकाणी लक्षात ठेवायचं. मग या ठिकाणी मजूर म्हणजे माणसं, कामगार म्हणजे माणसं, त्याला मॅन म्हणायचं. दिवस म्हणजे काय असतं पोरांनो, डे असतंय. आणि काम म्हणजे काय असतं पोरांनो, वर्क असतंय. मग ह्याच्यामध्ये एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला, ती फक्त ध्यानात ठेवा. बघा या ठिकाणी माणसं आहेत, माणसं, काम आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी दिलेले दिवस. म्हणून ह्या ठिकाणी लिहितो. आता माणसाला इंग्रजीमध्ये मॅन म्हणायचं, म्हणून ह्या ठिकाणी M1 असतं. M1 म्हणजे पहिली दिलेली माणसं लिहायची असतात. त्यानंतर डे, आपण काय म्हणलं होतं, दिवसाला डे म्हणलं होतं. तर या ठिकाणी काय असतं, D1 असतं. काय असतं, D1, कारण पहिले दिलेले दिवस. आणि वर्क, वर्कला इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये वर्क म्हणजे काम, तर या ठिकाणी W1 झालं. काय झालं, W1. म्हणजे माणसं म्हणजे M1, M म्हणजे माणसं, D म्हणजे दिवस आणि W म्हणजे वर्क. या ठिकाणी लिहिताना मी लिहिले M1, D1 आणि W1 लिहिलेले. मग या ठिकाणी पहिला गट जो गट दिलेला आहे हा पहिला गट, पहिला गट म्हणून इथं M1, D1, W1. आता दुसरा गट आहे. आता दुसऱ्या गटामध्ये इथं दिली ती 8 मजूर, 8 मजूर म्हणजे माणसं, M2 दिलेली आहे ती किती दिली ती 8 आणि दिवस म्हणजे D2 किती दिले तर 5. आणि काढायचं आहे काय तुम्हाला, काम काढायचं आहे म्हणजे W2 काढायचं आहे. पण या ठिकाणी इथली M1 माणसं किती दिली ती पोरांनो, 13. इथं दिवस किती दिले तर पोरांनो 8 आणि काम किती दिले तुम्हाला 1300 खेळणी बनवायची ती. आणि ह्याला काय करायचं असतं, व्यस्त करायचं असतं. मग व्यस्त करण्यासाठी इथं लिहायचं, इथं लिहायचं पोरांनो, काय लिहायचं ते कळालं पाहिजे तुम्हाला आधी. लिहित असताना असं लिहायचं, इथं लिहित असताना M1 इथे लिहितो M1, त्यानंतर लिहितो D1 आणि याच्या छेदामध्ये पोरांनो काम वेगळं असलं की छेदामध्ये लिहायचं त्याला W1 आणि बरोबर या ठिकाणी M2, त्यानंतर इथं लिहायचं D2 आणि छेदामध्ये लिहायचं W2. म्हणजे पहिल्या माणसाचं काम, पहिल्या माणसाचा दिवस आणि पहिल्या माणसं किती येते ती, दुसऱ्या माणसाचं काम, दुसरी माणसं किती येते ती आणि दुसऱ्या माणसाचं काम. मग याला ठेवायचं. M1 किती म्हणलंय 13, D1 किती म्हणलंय 8, काम किती करायचं पोरांनो 1300, काम किती करायचं 1300 बरोबर. या ठिकाणी M2 किती दिले 8 माणसं दिली ती, गुणाकारामध्ये D2 किती दिले 5 दिले ती, काढायचं काय तुम्हाला W2 दिलेलं आहे का, दिलेलं नाही. मग ह्याला काय करायचं असतं, व्यस्त करायचं असतं, व्यस्त. या ठिकाणी पहिल्या माणसाच्या ठिकाणी दुसरं काम, दुसऱ्या माणसाच्या ठिकाणी पहिलं काम ठेवायचं असतं. मग आता या ठिकाणी तसं करत असताना या ठिकाणी याला व्यस्त करावं लागतं पोरांनो. मग व्यस्त करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यस्त केल्यानंतर इथं मांडतो, या ठिकाणी इथं मांडतो खाली त्याला. मग या ठिकाणी 8 हे 1300 इकडे जर घेतलं, 8 गुणुले 5 आणि गुणुले 1300 किती झालं 1300. आणि छेदामध्ये पोरांनो, छेदामध्ये किती येणार आहे 13 गुणुले 8, 13 गुणुले 8 आणि बरोबर काय येणार आहे W2 ठेवतो. 13 1 13, 13 1 13 आणि 2 0, त्यानंतर हे 8 8 कटलं, 8 8 कटलं आणि इथं काय उरलं 5, पुढे काय उरलं 100, 5 एका 5 आणि 2 0 0 आणि हे काय होतं W2, म्हणजे W2 किती आलं 500. म्हणजे 8 मजूर 5 दिवसामध्ये किती खेळणी बनवणार आहे ती 500 खेळणी बनवणार आहे. किती बनवणार आहे ती 500. जर काम जर वेगळं आलेलं असलं तर ह्या ठिकाणी सोडवत असताना पहिली माणसं पहिले दिवस पहिल्या माणसाचं काम छेदात घ्यायचं, दुसरी माणसं दुसऱ्या माणसाचे दिवस आणि छेदामध्ये काय घ्यायचं त्यांचं काम घ्यायचं. आणि पोरांनो हे काम व्यस्त करायचं असतं बरं का, व्यस्त करायचं, काय करायचं व्यस्त करायचं, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे जाऊ, चौथ्या गणिताकडे जाऊ आपण. चौथ्या, आता जलवा आहे जलवा नुसता गणित बघा, गणिताचा जलवा बघा, आगे आगे देखो क्या क्या होता है. हा गणित नुसती बघतच राहायची, कशी आहे ती बघा.
मग आता या ठिकाणी अ हा एक काम 10 दिवसात पूर्ण करतो, ब हा तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. जर अ ने 3 दिवस काम केले, 3 दिवस काम केलं, तो सोडून गेला, आजारी पडला असेल ना कुठेतरी, सोडलं त्यानं काम, तर शिल्लक काम ब किती दिवसात करणार आहे? बघा, पहिल्यांदा अ एक दिवसामध्ये, अ हा किती काम करायला आहे? 10 दिवसामध्ये. ब या ठिकाणी 20 दिवसामध्ये काम संपतोय. पण काय केलं, अ न अगोदरच काम चालू केलं 3 दिवस, अ न काम चालू केलं 3 दिवसामध्ये काम सोडलं त्यानं, का नको म्हणला काम मला परवडत नाही म्हणून सोडलं. तर राहिलेलं काम, राहिलेलं रद कोण काढणार होतं? ब काढणार होता. का दोघांनी काम घेतलं होतं ना पार्टनरशिपमध्ये करायचं. मग या ठिकाणी बघा पोरांनो, अचं काम किती दिवस करणार आहे तो? 10 दिवसात पूर्ण करणार होता. त्यानंतर बचं काम किती दिवसात करणार होता? 20. म्हणजे स्वतंत्रपणे 10 दिवसात करतो आणि ब किती दिवसात करतो? 20 दिवसामध्ये. तुम्हाला मगा सांगितलं मी, काळ काम वेगाचं गणित कसलं काही ना लसावीना चटक्यात सुटत आहे. नाही तर दुसरी पद्धत वापरायला गेलो ना सुटणार नाही पोरांनो, परेशान व्हायचंच नाही, कसलं गणित उद्या इथं बघा. अ 10 दिवसात पूर्ण करणार आहे, ब 20 दिवसात पूर्ण करणार आहे. एक सांगतो, लसावी काढायचा. आता 10च्या पाड्यामध्ये 20 आहे ना, 10 2 20, आणि पाड्यातली संख्या जर आली तर जी मोठी संख्या असते ते काय असते पोरांनो? लसावी असते. म्हणून इथं लिहितो मी. आणि लसावी म्हणजे काय असतं? त्यांचं एकूण काम असतं. 10च्या पाड्यामध्ये 20 आहे, मग ह्या लसावी किती आला पोरांनो? लसावी LCM किती आला इथं? 20 आला. आणि ते लसावी म्हणजे काय असतो? एकूण काम असतं. काय असतं पोरांनो? काम. मग याला सोडवायचं. मग इथं येणारं काम आहे हे प्रतिदिन काम असतं. काय असतं? प्रतिदिन, दररोज कोण काम किती करणार आहे ते. आता अ स्वतंत्रपणे 10 दिवसात काम करणार आहे, पण काम करायचं होतं त्याला 20, म्हणून अ नका काय ह्या 10 न ह्या 20ला भागायचं. मग 10 दोन्ही 20, म्हणजे दररोज अ न 2 काम जर केलं तर ते काम किती दिवसात संपणार आहे? 10 दिवसात. ह्या 20 न ह्या 20ला भागायचं, 20 1 20. जर ह्या ठिकाणी ब न दररोज एक काम जर केलं तर ते काम 20 दिवसामध्ये संपणार आहे. काय म्हटलं इथं? अ हा 3 दिवस काम करतो. काम कोण करणार आहे? अ. किती दिवस करणार आहे? 3 दिवस. आणि नंतर त्यानं सोडलं. पण अ चं एक दिवसाचं काम किती आहे पोरांनो? 2 आहे. मग त्याने काम किती दिवस केलं? 3 दिवस.